चिल्लेखान्यात पोलिसांनी मोठ्या फौजफाट्यासह केलेल्या छाप्यात तब्बल 94 गोवंशांची सुटका व्हावी. या कारवाईत 20,40,800 रुपये गोवंश हस्तगत करण्यात आले आहे.
त्यांना गुरु गणेश गोशाळा, पहाडसिंगापुरा येथे पाठवण्यात आले आहे. 94 गोवंशामध्ये गाय, बैल आणि कालवडींचा समावेश होता. गोवंश कत्तल करण्यासाठी वापरले जाणारे साहित्य जसे की कुऱ्हाड, सुरी आणि इलेक्ट्रॉनिक वजन काटा जप्त. पोलिसांनी 4 आरोपींना ताब्यात घेतले. या छाप्यादरम्यान पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर गोवंशाची सुटका करून संभाव्य कत्तल रोखण्यात यश मिळवलं आहे. प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. गैरकृत्य करणाऱ्यांविरोधात कडक कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशारा पोलिसांनी दिला आहे.